नमस्कार मंडळी, मी दीपाली आपलं स्वागत करत आहे टेस्टी आणि हेल्दी फूड या मराठी यूट्यूब चॅनेलवर. आज मी बनवत आहे दुधीचं सांबार, दुधी भोपळ्याचं सांबार. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे तूर डाळ, दुधी, कांदे, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, मसाल्यांमध्ये सांबार मसाला, लाल तिखट, हळद, मीठ आणि तडक्यासाठी मोहरी आणि मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि हिंग आहे. तसेच याच्यामध्ये मी थोडासा गूळ आणि चिंचेचा कोळ घालणार आहे, जे मी शेवटी घातलेला इथे दाखवलेला नाही. ठीक आहे, तर सर्वप्रथम आपल्याला तूर डाळ आहे एक कप, एक वाटी, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2 ते 3 वेळा. तूर डाळ धुवून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून हळद आणि थोडंसं मीठ घालून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे त्याच्या. आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत मी इकडे बाकीचं तयारी करून घेत आहे. कांदा चिरायचा आहे आपल्याला. कांदा फक्त लांब लांब चिरून घ्यायचा आहे, पातळ लांब असा, बारीक नाही चिरायचा आहे. त्याच्यानंतर टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. टोमॅटोच्या बिया काढून बारीक चिरून घ्या मस्त. टोमॅटो नंतर आपल्याला दुधीची साल काढून घ्यायची आहे आणि दुधी पण बारीक चिरून घ्यायचा आहे. जास्त मोठा आणि जास्त बारीक नाही आहे, असा मीडियम आकाराचा चिरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गॅसवरती आपल्याला कुकर ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पातळ चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर गुलाबी सर झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर परत एकदा थोडा वेळ टोमॅटो शिजू द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची स्लाइड करून घेतलेली आहे. हे असं छान शिजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला धुतलेला दुधी ॲड करायचा आहे. दुधी मिक्स करून घ्यायचा आहे या मसाल्यामध्ये.
असा छान मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. सांबर मसाला, लाल तिखट, हळद आणि मीठ हे मसाले आपण घेतलेले आहेत, ते टाकायचे आहे. आणि छान हलवून घेऊन एक अर्धा मिनिट त्याला आपण थोडंसं शिजू द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शिजवलेली तुरीची डाळ टाकायची आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला पाणी थोडंसं टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर थोडंसं तुम्हाला जसं हवं तसं पाणी ॲडजस्ट करून घ्या. आणि त्याच्यामध्ये थोडंसं चिंचेचा कोळ आणि गूळ, स्टार्टिंगला मी हे दाखवलं नव्हतं पण मी हे ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. हे टाकून आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बघताय तुम्ही, कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर आपलं सांबर छान तयार झालेलं आहे. याच्यासाठी आपल्याला आता तडका द्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गॅसवरती तडका पॅन ठेवलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, थोडीशी हिंग टाकलेली आहे आणि थोडंसं काश्मीरी थोडीशी अगदी चिमूटभर काश्मीरी मिरची पावडर टाकून हे आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. अशा रीतीने आपलं दुधीचं सांबार तयार झालेला आहे. एकदम टेस्टी आणि हेल्दी आहे. ट्राय करून बघा. आपण जे वरण खातो त्याला ऑप्शन म्हणून हे करून बघू शकता, एक नंबर लागतं. धन्यवाद.